सर, आज बैठक है, क्या उद्देश्य है और क्या बैठक किस लिए आयोजित?
आगामी संगठन दृष्टि से जो चुनाव होना है महाराष्ट्र प्रदेश में, जिसको लेकर प्रवासी कार्यकर्ताओं का आज बैठक यहाँ पर सामाजिक कार्यक्रम रखा गया है, जिसमें छत्तीसगढ़ से भी काफ़ी कार्यकर्ता आए हैं, उसमें मैं भी आज शामिल होना है। संगठन द्वारा जो निर्देश दिया जाएगा, निश्चित तौर पर आगामी जो प्रदेश में चुनाव होगा, हम सब मिलकर नवीन जो सरकार और बनना है, हम सब काम करेंगे।
आप पे बहुत बड़ी जिम्मेदारी है, कुछ बात हुई है, क्या जिम्मेदारी मिलने वाली है?
देखिए, संगठन तय करके, महाराष्ट्र प्रदेश तय करके, हम तो प्रवास में आए हैं, जहाँ जिम्मेदारी देंगे हम काम करेंगे।
कितने कितने एमएलए आए हैं, कौन कौन से?
अब तो अंदर पता चलेगा, प्रदेश करीब 27 लोगों को लगाया हुआ है,
खास मराठवाड़े पे ये फोकस है।
पूरा महाराष्ट्र फोकस है।
ये झारखंड और कौन कौन से राज्य से आए हैं?
छत्तीसगड, मध्य प्रदेश.
हम लोग अभी छत्तीसगढ़ से झारखंड और महाराष्ट्र प्रदेश पे कार्यकर्ता लगे हैं।
अच्छा।
पाळली गेली आहे बैठकीसंदर्भात.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक बैठक आहे. अर्थात ही संघटनात्मक बैठक म्हणजे विधानसभेची तयारी आणि ही सभेची तयारी करत असताना, विधानसभेची तयारी करत असताना दिल्लीवरून असतील, दिल्लीवरून संघटनात्मक आमचे पदाधिकारी अरविंदजी मेनन आलेले आहेत, त्याचबरोबर आंध्र प्रदेशमधून आमचे महामंत्री, संघटन महामंत्री आलेले आहेत आणि छत्तीसगडचे आमदारसुद्धा आलेले आहेत. एकंदरीत मराठवाड्यातील 46 विधानसभा महायुतीच्या माध्यमातून आम्ही लढणार आहोत. या 46पैकी जास्तीत जास्त विधानसभा जिंकून महायुतीचं सरकार परत आणणार कसा येणार आणि डबल इंजिन सरकार, केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आणि राज्यामध्ये महायुती सरकार, यासाठी भारतीय जनता पार्टी कामाला लागलेली आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे, येणारा काळ हा विकासाच्या दृष्टीनं, विकास लक्षात घेऊन विविध मराठवाड्यामध्ये जी कामं झालेली आहेत विकासाची, या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जी काही कामं झाली आहेत, म्हणून महायुती नक्कीच राज्यावर याचा आम्हाला खात्री आहे. छत्तीसगड राज्यात आम्ही कसं जिंकलो याबद्दल ते आता प्रशिक्षण चालू आहे. छत्तीसगडमध्ये आम्ही कसं जिंकलो, मध्य प्रदेशमध्ये कसं जिंकलो आणि विविध राज्यामध्ये त्यांची देवाणघेवाण विचाराची होईल, त्यांच्या क्ल्यूज आम्हाला काय मिळतील, आम्ही काय करतो हे त्यांना आम्ही सांगू आणि एकंदरीत प्रशिक्षणचा आज कार्यक्रम.